कार्यालयात पार पडला आहे, काय सांगाल?
आज सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे आणि लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आहे. दोन्ही महामानवांना मी आधी अभिवादन करतो. आज जिल्हा काँग्रेस कार्यालयामध्ये नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे पदग्रहण समारंभ झालेला आहे. आदरणीय खासदार साहेब उपस्थित होते. अनेक पदाधिकारी आणि खूप मोठ्या संख्येने काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्ह्यातील ज्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी झालेल्या आहेत आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचं प्रमोशन झालेलं आहे, ह्या निवडी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या परवानगीने झालेल्या आहेत आणि Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीने या निवडी निवडी केलेल्या आहेत. नांदेड जिल्ह्यातून अतिशय सामान्य कार्यकर्त्यांना, प्रामाणिक कार्यकर्त्यांना यावेळेस पद दिलेले आहेत आणि कुठल्याही प्रकारचं राजकीय बॅकग्राऊंड नसताना सामान्य परिवारातील असलेले, आर्थिक परिस्थिती सामान्य असलेले कार्यकर्ते सर्व पदाधिकारी झालेले आहेत. आणि आम्हाला जो प आम्हाला जे पद मिळालेलं आहे हे पद काही मिळवायसाठी मिळालेले पद नाही आहे. काँग्रेसची विचारधारा अंतःकरणात ठेवून सामान्य माणसासाठी, गरीब माणसासाठी, शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी, दलितासाठी, आदिवासीसाठी, ओबीसीसाठी काम करण्यासाठी हे पद आम्हाला दिलेलं आहे. आणि निश्चितपणाने हे पद आम्ही समाजाच्या अत्यंत अत्यंत जो दुर्गम घटक आहे त्या घटकाला राष्ट्रीय प्रवाहामध्ये आणण्यासाठी, विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी आणि आदरणीय राहुलजी गांधी यांचा जो संघर्ष चालू आहे या सध्याच्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये, जातीयतेच्या विरोधामध्ये, धर्मधर्मामध्ये ज्यांनी भांडणं लावली त्यांच्या विरोधामध्ये आणि दोन राज्यकर्ते हे देश विकत आहेत आणि दोन मोठे व्यापारी हे देश विकत घेत आहेत, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि सर्वसामान्यांना न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी काम करण्यासाठी हे पद मिळालेलं आहे. आणि ह्या पदाचा निश्चितच उपयोग आम्ही सर्वसामान्यांना राष्ट्रीय प्रवाहामध्ये, विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी करू. एवढंच या प्रसंगी मी आपल्याला सांगतो.
Maharashtra प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्या सूचनेनुसार आमचे जे काँग्रेसचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या संमतीनुसार मला आज नांदेड उत्तर काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष केलेला आहे आणि आज मी पदग्रहण समारंभ इथं झालेला आहे. मी आज धन्य मानतो. आज आपले अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आहे आणि त्या जयंतीने त्यांना अभिवादन करतो आणि आजच्या दिवशी मला पदग्रहण करायचा आणि मला जो सन्मान मिळाला आहे, मी एवढेच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये महापालिका आणि जिल्हा परिषद या निवडणुका आम्ही पूर्ण ताकदीशी लढू आणि खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सत्ता आणण्याचा प्रयत्न करू. नाही नाही मी असं म्हटलं की बारा प्रभाग नांदेड उत्तरमध्ये आहेत. बारा प्रभागामध्ये आम्ही पूर्ण महापालिकेचे तयारीत म्हणण्यापेक्षा आम्ही त्याची सर्वे केलेला आहे. त्यानुसार ठरत काय ते.